नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
नवी मुंबई महापालिका नेरूळ प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशी मधील भाजपाचे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि शिल्पा कांबळी यांच्या वतीनं प्रभागात छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती साजरी करण्यात आली. प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून शिवजयंती उत्सवास सुरुवात करण्यात आली. शिवजयंती निमित्त प्रभागातील लहान मुलांकरिता चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, फॅन्सी ड्रेससह महिलांकरिता रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
नमस्कार सगळ्यांना, माझे नाव रिधी ठाकूर आहे आणि मी जिजामाता बनलेली आहे. अंगातली तुळा मोठ्याची माय आणि घरातली माय याच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची कडी केला जाणार नाही. मेरा नाम है मीरा और मैं कृष्णा मन की आई जिहान भरत. मी बोलणार शेतकरी. मराठी मुलगीला त्याच हाताने फुगडी घालता येते, त्याच हाताने शत्रूची मान कापता येते. जय भवानी, जय शिवाजी. My name is Sharlene. Now I am going to say few lines of rainbow. Rainbow has seven colors like violet, indigo, blue, green, yellow, orange and red. It's look very beautiful on the sky. There are seven colors in rainbow. Thank you. नमस्कार, माझे नाव मनस्वी शैलेश सावंत आहे.
आणि मी राधा बनलेली आहे. राधा ही कृष्णाला खूप प्रिय आहे. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी. माझं नाव शिल्पी शैलेश ठाकूर. मी आज झाशीची राणी बनली आहे. मैं मेरी झांसी किसी को नहीं दूंगी. जय भवानी, जय शिवाजी. राष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, भीतीनामा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. बागा फुल जाएंगे राम आएंगे राम.
जोरदार टाळ्या राधासाठी.
माझं नाव सोहम कृष्णा खोत आहे. मी आता पोवाडा बोलत आहे. ओ राजे हो जीर जीर, ओ राजे हो जी जी, ओ राजे हो जीर जीर, ओ राजे हो जी जी. स्वराज्याचे बांधू तोरण, स्वराज्याचे बांधू तोरण, संधी पाहुन कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मूर्त तेव्हा ध्यानात, जिजाबाई भरल्या राजगडात. जी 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 जी.
भारतीय जनता पक्षाचे नेरूळ प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशीचे माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि शिल्पा कांबळी यांच्या वतीनं आयोजित या शिवजयंती उत्सवास माजी नगरसेवक रवींद्र इथापे यांच्यासह विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली. यावेळी झालेल्या विविध स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना माजी नगरसेवक सुरेश शेट्टी व शिल्पा कांबळी आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं.
वार्ड नंबर अट्ठासी नेरूल यांच्या माध्य यांच्या जो जगह में छत्रपति शिवाजी महाराज का जयंती का तो हम लोग किया, इसमें सभी लोग इकट्ठे होकर वार्ड का जो जनता आनंद लिया और छत्रपति शिवाजी महाराज का जो ध्येय है, उनका विचार सब लोग लेने का एक विचार लेने का अपना जीवन में विचार, खाली जयंती करने में कुछ नहीं होता है। जो छत्रपति शिवाजी महाराज जैसा जो पवाड़ पुरुष है, अपना जो देश भारत देश में स्वराज्य स्थापन किया, उनका विचार को अपना जीवन में करके लेने का सब लोग एक अपना तय किया. और जैसे जो बाबा साहेब अम्बेडकर साहब उनका जो विचारधारा है हर साल में हम लोग करते हैं, उनका भी विचारधारा अपना जीवन में रहना चाहिए. खाली जयंती बने के उत्सव बने के आनंद लेके जाने का अपना काम नहीं है. जो आदर्श अपना जीवन में जनता लेना चाहिए बोल के मेरा इस छत्रपति शिवाजी जयंती का जो अवसर में मैं सबको निवेदन करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण शिवजयंती उत्सव इथे मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे.
सर्व महापुरुषांच्या जयंत्या आपण प्रभाग क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये नेहमीच साजरा करतो आणि आज तर आपले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती आणि ती जयंती आज मोठ्या उत्साहात सकाळपासून आता रात्री दहा वाजेपर्यंत आपण इथे साजरी केलेली आहे. आपण दरवर्षी यामध्ये नवीन नवीन अशा प्रकारचे कार्यक्रम घेतो. सकाळी आपण स्टेज प्रोग्राम घेतला होता, मान्यवरांचे सत्कार आणि मान्यवरांचे भाषण आपण घेतले होते आणि त्यानंतर लहान मुलांसाठी वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्याचप्रमाणे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आणि महिलांसाठी रांगोळी स्पर्धा ठेवल्या होत्या. या स्पर्धा ठेवण्याच्या मागचा उद्देश हा एकच होता की आपण जी शिवजयंती साजरी करतो, शिवाजी महाराजांनी जे आपल्याला आचार आणि विचार दिलेले आहेत, हे विचार आपल्या लहान पिढीला, येणाऱ्या नवीन पिढीला सुद्धा समजले गेले पाहिजेत आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या जयंत्या, अशा महापुरुषांच्या जयंत्या आपण आपल्या वॉर्डमध्ये साज सुरेश शेट्टी साहेबांच्या तर्फे आणि आमच्यातर्फे आम्ही दरवर्षी साजरा करतो. आणि लहान मुलांना आम्ही याबद्दल वक्तृत्व स्पर्धाचा एक भाषण स्पर्धा ठेवली होती, कारण शिवाजी महाराज काय होते, शिवाजी महाराजांबद्दल आपण दोन शब्दात एका दिवसात कधीही पूर्णरित्या बोलू शकत नाही, कारण शिवाजी महाराजांची ख्याती इतकी महान आहे की त्यांच्याबद्दल बोलण्यामध्ये शब्द अपुरे पडतील, परंतु येणाऱ्या आपल्या पिढीला याची जाणीव असली पाहिजे आणि त्या एकाच उद्देशाने आम्ही शिवजयंती उत्सव एवढ्या उत्साहात इथे साजरा केला. आणि मी मा-, ब-, तुम्ही पण पाहिलं असेल की लहान मुलांबरोबर महिलांनी आणि पुरुषांनी सर्वांनीच इथे सहभाग दिला आणि त्यामुळे आज आमच्या इथे वॉर्डमध्ये ही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.